युतीमध्ये लढण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंना नाईलाजानं घ्यावा लागला, दिल्लीच्या दबावातून घ्यावा लागला की तुम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी वेगळं लढल्याचे दुष्परिणाम त्यांना समजावून सांगितले म्हणून घ्यावा लागला?
नाही, यामध्ये स्पष्ट पद्धतीनं एक आधी आपल्याला देखील आणि मला सगळ्याच बघणाऱ्यांना आणि ऐकणाऱ्यांना सांगायचं आहे की मुंबई महानगरपालिका ही युतीनंच लढायची हे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये निश्चित झालेलं होतं. याच्यामध्ये काही नव्यानं युती करायची की नाही, किंबहुना महाराष्ट्रामध्ये देखील भाजपाबरोबर युती करून लढायचं हे देखील आमचं फायनल झालं होतं. काही ठिकाणी होऊ शकलं नाही, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये युती करावं ही अनेक दिवस चर्चा सुरू होती, अनेक भाषणातनं दोन्ही नेत्यांनी म्हटलेलं होतं. त्याच्यामुळे मुंबईमध्ये युती होणार नाही हे कुठेही अनिश्चित नव्हतं, हे निश्चितच होतं. अनिश्चित फक्त जागा वाटप होतं.
नाही, अनिश्चित जागा वाटप होतं हे जरी खरं असलं तरी इतके लोक आत्ता आपण घेऊन ठेवलेत, एकशे पाच लोकांना जे म्हणजे आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलंय असे एकशे पाच लोक एकनाथ शिंदेकडे आलेले होते. मग या एकशे पाच लोकांची संख्या असतानाही हा निर्णय ठाम होता?
हे नक्कीच ठाम होता. मुंबई महानगरपालिकेमध्ये युती करूनच निवडणुकीला सामोरं जायचं हा अगदी
शिंदेंचा इथे जनाधार नाही म्हणून तो ठाम होता की भाजप इथे रेटाने ते करायला भाग पडते म्हणून ठाम होतं?
नाही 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 पहिली गोष्ट, भाजपनं कुठेही रेटानं असं सांगितलं नाही की तुम्ही युती करा, युती करू नका. दोन्ही नेत्यांमधलं अंडरस्टँडिंग होतं की मुंबई महानगरपालिकेला सामोरं जात असताना आपल्याला युतीनंच जायचं आहे. आणि राहिला विषय एकशे दोन आले, एकशे पाच आले, शेवटी पक्ष वाढवण्यासाठी ह्या सगळ्या लोकांना माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण घेतलं, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करायला लागले. पण शेवटी तिकीट देत असताना शेवटी निवडून येणारा हा क्रायटेरिया देखील लावला जातो आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्वे केले होते, अनेक लोकांशी आम्ही फील्डवर जाऊन ग्राउंड रियालिटी चेक केलेली होती. त्याच्यामुळे आम्हाला किती सीटपर्यंत जायचं हे आम्हाला नक्की माहिती होतं आणि भारतीय जनता पार्टीला देखील कितीपर्यंत जायचं हे माहिती होतं. आणि याच्यातनं अजून एक तुम्हाला मी मीडियामधला किस्सा सांगतो की ऑलरेडी माझ्या माहितीप्रमाणे भाजपच्या एका नेत्याने स्पष्ट केलेलं होतं की आम्ही दीडशे जागा लढणार आहोत. त्याच्यामुळं तो देखील डोक्यामध्ये आमचा हे होतं की दीडशे जागा लढणार म्हणजे थोडंफार बार्गेनिंग सगळ्यांनाच माहिती असतं. आणि आम्ही जरी एकशे पंचवीस जागा मागितल्या असल्या तरी आम्हाला कुठपर्यंत यायचं आहे हे देखील आम्हाला माहिती आहे.